मणतुर्ग्यात मोमद्याचा कार्यक्रम संपन्न. आषाढी एकादशी निमित्त पंढरपूरला जाऊन विठ्ठलाचं दर्शन घेऊन आल्यानिमित्त मणतुर्ग्यात तालुका खानापूर येथील विठ्ठल रुक्मिणी मंदिरात शनिवारी मोमद्याचा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी पंढरपूरहून आलेले वारकरी व पंचमंडळी या कार्यक्रमाला उपस्थित होते. या गावच्या पंच कमिटीचे अध्यक्ष सुधीर पाटील तसेच हरिभक्तपरायण ज्योतिबा गुरव यांच्या हस्ते विठ्ठल रुक्मिणीच्या मूर्तीचा अभिषेक घालून पूजा करण्यात आली. त्यानंतर वारकरी, पंच कमिटी व ग्रामस्थांच्या उपस्थितीत भजनाचा कार्यक्रम पार पडला. यावेळी हरिभक्तपरायण प्रकाश पाटील, हरिभक्तपरायण परशुराम बोभाटे, मर्याप्पा देवकरी, महादेव पाटील, बळीराम देसाई, राजाराम देवकरी, मोहन देवकरी, कल्लाप्पा देवकरी, माजी ग्रामपंचायत सदस्य अण्णाप्पा पाटील, गाव पंच कमिटीचे सेक्रेटरी नारायण पाटील, पांडुरंग देसाई, संजय गुडपिकर, यल्लाप्पा देवलकर, बुद्धा पाटील, बळीराम देवलकर, ईश्वर बोभाटे, प्रदीप बोभाटे, रामलिंग चोर्लेकर, मारुती चोर्लेकर, दिनकर चोर्लेकर, रामचंद्र पाटील, मनोहर पाटील, माजी सैनिक हरिभक्तपरायण विजय पाटील, त्याचबरोबर वारकरी संप्रदायातील बऱ्याचशा महिलांचा सुद्धा सहभाग होता. तसेच गावातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.